आज संभाजी राजांचा बलिदान दिन. अत्यंत विदारक अवस्थेत त्यांना मृत्यूने गासलं. आपल्या नातेवाईकांच्याच खोडीने आपल्यावर ही स्थिती उद्भवून घेणारे हे तत्वनिष्ठ हिंदुत्ववादी छत्रपती. शेवटपर्यंत धर्मबदलाच्या अटीवर जीवनदान देणाऱ्या पातशहासमोर त्यांची मान अवमत झालीच नाही. या अत्यंत तेजस्वी आणि विलक्षण प्रतिभावंत राज्याच्या साहित्योत्सवाबद्दल, साहित्य सेवेबद्दल मात्र म्हणावे तेवढी जागृती अजून झाली नाही, म्हणावं तेवढं बोललं नाही जात. संस्कृतचे गाढे अभ्यासक असलेल्या संभाजींनी अवघ्या चौदाव्या वर्षी बुधभूषण ग्रंथ लिहिला. तसे त्यांनी नायिकाभेद, नखशिखांत, सतशतक असे बरेच ग्रंथ लिहिले, संस्कृत रचना केल्या. परंतु अल्पवयात लिहिलेल्या बुधभूषणबद्दल आज सांगणार आहे. आपल्या आजच्या साहित्यात अर्पण पत्रिका लिहायची एक रूढ पद्धत असते. त्यांनी त्यांच्या ग्रंथाच्या सुरुवातीला आपले वडील शिवाजी महाराज आणि आजोबा शहाजीराजे यांच्याविषयी स्तुतीपर पदं लिहिली आहेत. वडिलांची म्हणजे छत्रपती शिवाजी राजांची स्तुती करताना ते लिहितात, कलिकाल भुजम गमावलीढम निखिलम धर्मवेक्षम विक्लवम यः जगत परिरम शतोवतापोतीर्ण शिवछत्रपती राजा जयते. याचा अर्थ असा, कलिकारूपी भुजंग घालितो विळखा, करीतो धर्माचा ऱ्हास, तारण्या वसुधा अवतरला जगतपाल, त्या शिवप्रभूंची विजयदुंदुभी गरजू दे खास. शहाजीराजे यांची स्तुती करताना ते लिहितात, वृषभदा अन्वय सिंधू सुधाकरः प्रथित कीर्ती रुदार पराक्रमः अभवत अर्थकलासु विशारदो जगतु शहानृप क्षितिवासवः. याचा अर्थ असा, सर्व शक्तिमान सामर्थ्यवान असलेला पृथ्वीतलावरील सर्वश्रेष्ठ असा राजा किंवा प्रत्यक्ष शिवाचा अवतार असलेला उदार पराक्रमी आणि अर्थकारण आणि राजकारणातील धुरंधर अशा विविध गुणांचा संगम झालेला हा नृपथोर राजा गुणसागरातील चंद्राप्रमाणे शोभत होता. असं सिंधू सुधाकर सारखे प्रचंड पराक्रमी, कीर्तिवान, उदार शहाजीराजे होऊन गेले. त्यानंतर त्यांनी श्री शंभूराजे उर्फ संभाजीराजे यांचं तसंच क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवछत्रपती यांचं सुबक रचलं आहे. याचा अर्थ अनुक्रमे असा घ्यावा, अशा त्या थोर शिवप्रभूंच्या समस्त मांडलिकामध्ये शिरोभूषण म्हणून शोभणारा आजचा आत्मज शंभू म्हणून प्रसिद्धीस आला. तो काव्य, साहित्य, संगीत, धनुर्विद्या इत्यादीचा कलासागर पार केलेला होता. तो शिवछत्रपतींच्या सुबकचा अर्थ, ज्यांनी वैर करण्याचा महिपालांची अनेक राजांची गर्वोन्मत्त मस्तके विश्वरंभास अर्पण केली, अशा वसुंधरेस गवसणी घालणाऱ्यांमध्ये उत्तुंग आणि श्रेष्ठ असणाऱ्या पुत्र शिव म्हणून पुरांतरीचा प्रभू जन्मास आला.
त्या शहाजीराजांना मशहूर मुलखाचे धनी असलेले, लोकांना पर्वतासारखे उत्तुंग म्होरके वाटणारे, पुराणातील पुरुष श्रेष्ठ शिवासारखे राजे हे शिवाजी हे श्रेष्ठ पुत्र झाले. हा राज्यनीतिशास्त्रपर ग्रंथ शिवाजी महाराज यांच्या सोबत वाढल्याने त्यांनी रचला असावा. जिजाऊ आजीसारखी सावलीसारखी त्यांच्या पाठीशी उभी असे, त्याचाच हा परिणाम. या ग्रंथात एकूण तीन अध्याय आहेत. यात राजनीती, राज्यव्यवस्था, कर्तव्ये, मंत्रिमंडळ इत्यादी प्रकरणं आहेत. छत्रपती संभाजी राजांनी शंभूराज, नृपशंभू, शंभूवर्मन या नावांनी साहित्य निर्मिती केली. या महान छत्रपतींना अनेक भाषा बोलता आणि लिहिताही येत होत्या. त्यांचे संस्कृत दानपत्र प्रसिद्ध आहे. ब्रजभाषेतील सातसतक, नखशिख, नायिकाभेद हे ग्रंथ उपलब्ध आहेत. शृंगारपूरच्या निसर्गरम्य वातावरणात त्यांनी श्री सखी राज्ञी जयती महाराणी छत्रपती येसुबाई साहेब यांच्या प्रेरणेने नखशिख हा ग्रंथ लिहिला. मुंबई विकत घेण्याच्या संबंधीचा संपूर्ण व्यवहार हा इंग्रजीतून संभाजीराजांनी केला होता. स्वराज्याचे हे दुसरे अभिषिक्त छत्रपती मराठीसह संस्कृत, फारसी, उर्दू, अरबी, ब्रज, इंग्रजी यांसारख्या अनेक भाषांचे जाणकार होते. इंग्रजीतून त्यांनी अनेकदा फिरंग्यांची बोलणी आणि पत्रव्यवहार केला होता. अतिशय हुशार, कर्तबगार, दूरदर्शी, अनेक विद्या आणि कलांचे अधिपती आणि सर्व गुणसंपन्न असेच धाकल्या छत्रपतींचे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या मृत्यूच्या वेळीही त्यांचे साहित्य विश्वातील मित्र कवी कलश उर्फ कविराज त्यांच्या समवेत होते. संभाजी महाराजांनी सोसले तेवढेच शारीरिक कष्ट, शारीरिक छळ त्यांनीही त्यावेळी विना तक्रार सोसले. या राजांचा आज बलिदान दिन. या विलक्षण व्यक्तिमत्वाच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर MahaMTBचं Facebook पेज लाईक करा आणि YouTube channel subscribe करा. कॅमेरामॅन साक्षात सोबत मी मृगा. धन्यवाद.